महावीर जयंती अहिंसेचा आणि करुणेचा संदेश देणारा पवित्र दिवस. आज महावीर जयंती हा जैन धर्माच्या चोवीसाव्या तीर्थकर भगवान महावीर स्वामी यांचा जन्मदिवस असून तो जैन धर्मियांसाठी सर्वोच्च आणि पवित्र सण मानला जातो. भगवान महावीरांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव मध्ये बिहारमधील कुंडलग्राम या ठिकाणी झाला. त्यांनी संपूर्ण आयुष्य सत्य, अहिंसा, आचार्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह या पंचमहाव्रतांचा प्रचार आणि प्रसार केला. त्यांनी केवळ जैन धर्मालाच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला करुणा, संयम आणि नैतिकतेचा संदेशही दिला. महावीर जयंतीनिमित्त देशभरात आणि विशेषतः जैन समुदायांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, पूजन, प्रवचन, रथयात्रा आणि दान धर्माचे आयोजनही केले जाते. जैन मंदिरे आकर्षक फुलांनी आणि दीपांनी सजवलीही जातात. अनेक ठिकाणी शाकाहाराचा प्रचार, पुस्तकांचे वाटप आणि मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येतात. या दिवशी भगवान महावीरांच्या उपदेशाचा स्मरण करून त्यांना जीवनात अंगीकार करण्याचा संकल्पही केला जातो. आजच्या सामाजिक परिस्थितीत भगवान महावीरांचा अहिंसेचा संदेश अधिकच महत्वाचा ठरतो. त्यांनी दिलेला लाईव्ह अँड let live म्हणजे जग आणि जगू दे हा संदेश मानवी सह अस्तित्वाचा मूलमंत्र आहे. महावीर जयंती हा केवळ एक धार्मिक सण नसून तो मानवतेच्या मूल्यांचा उत्सवही आहे. तर तुम्हा सर्वांना महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.